नमस्कार, पूनम थुबे व्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मुख्यमंत्र्यांची माझी लाडकी बहिण योजना या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे त्याची माहिती पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण ही योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी जुलै दोन हजार चोवीस पासून चालू झाली आहे. सुरुवातीला त्याची वयाची अट होती एकवीस ते साठ, त्यानंतर सुधार करून वयाची अट आता एकवीस ते पासष्ट वर्ष वय अशी केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म आपण ऑनलाईन मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करून त्या ॲपद्वारेही घरच्या घरी भरू शकता. याचा व्हिडिओ मी नंतर बनवेल. नारी शक्ती दूत या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तेथूनही तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. समोर आपल्याला स्क्रीनवरती फॉर्म दिसत असेल. फॉर्ममधील सगळ्यात पहिला मुद्दा आहे महिलेचे पूर्ण नाव. त्यामध्ये आपल्याला आपले लग्नापूर्वीचे नाव, लग्नानंतरचे नाव हे दोन्हीही लिहायचे आहेत. दुसरा मुद्दा आहे जन्मदिनांक, दिनांक, महिना, वर्ष याप्रमाणे आपल्याला जन्मतारीख टाकायची आहे. तिसरा तिसरा मुद्दा आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. त्यामध्ये आपल्याला सध्या आपण जो राहत असेल तो पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर जन्माचे ठिकाण, त्यामध्ये जिल्हा, तुमच्या जन्माचा जिल्हा असेल तो, गाव, शहर, ते ग्रामपंचायत मध्ये येते, नगरपंचायत की नगरपालिका यामध्ये ते टाकायचे आहे आणि पिनकोड. आपले जन्माचे ठिकाण हे आपल्या शाळेच्या दाखल्यावरती लिहिलेले असते, तेच ठिकाण आपल्याला तिथे टाकायचे आहे. फॉर्म मधील पाचवा मुद्दा आहे मोबाईल नंबर. आपला जो मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे आपल्याला तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण त्यावरती आपल्याला ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी टाईप केल्यानंतरच आपला फॉर्म पुढे सबमिट होतो. फॉर्म मधील आपला सहावा मुद्दा आहे आधार नंबर. आपला जो आधार नंबर आहे तो ॲक्युरेट टाकायचा आहे. नंतर सातवा मुद्दा आहे शासनाच्या इतर विभाग विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या कुठल्याही आर्थिक योजनेचा आपण लाभ घेत असाल तर आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर आपण योजनेचा लाभ घेत असाल कुठल्या तर ते ते होय म्हणून करायचंय, अदरवाईज नाही. आपल्या फॉर्म मधील आठवा मुद्दा आहे वैवाहिक स्थिती. त्यामध्ये त्यांनी खाली पॉइंट दिले आहेत विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार. यापैकी आपण ज्या कॅटेगरीमध्ये येत असाल ते तिथे लिहायचं आहे. आपल्या फॉर्म मधील सर्वात महत्त्वाचा आणि नववा मुद्दा आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. त्यामध्ये पहिला आहे बँकेचे पूर्ण नाव, दोन नंबर बँक खाते धारकाचे पूर्ण नाव, तिसरे आहे बँक खाते क्रमांक. जो आपला अकाउंट नंबर आधार लिंक आधारला लिंक असेल तोच अकाउंट नंबर आपल्याला तिथे नोंदवायचा आहे. आणि चौथा पॉइंट आहे I F S C code.
ही सर्व माहिती आपल्याला आपल्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पेजवर दिलेली असती. तीच सर्व माहिती अचूकपणे पाहून आपल्याला तेथे भरायची आहे. आपल्या फॉर्ममधील दहाव्या नंबरचा मुद्दा आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे होय किंवा नाही. जर जोडलेला असेल तर होय, नसेल तर नाही. जर तुम्ही आधार क्रमांक बँक खात्याला लिंक केलेला नसेल तर बँकेमध्ये जाऊन तो तुम्ही लिंक करून घ्यावा, तरच आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. अशा प्रकारे आपला फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जमा करायचा आहे. समोर आपल्याला स्क्रीनवरती हमीपत्र दिसत असेल. हमीपत्रातले मुद्दे व्यवस्थित वाचून होय नाही तिथे टिक करा आणि सही करा. फॉर्म भरून पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत काही कागदपत्रांच्या झेरॉक्स जोडायच्या आहेत. त्यात पहिले आहे आधार कार्ड, दुसरा जन्माचा दाखला, आपल्या राशन कार्डची झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, आपला फोटो आणि हमीपत्र हे आपल्याला फॉर्म फॉर्म सोबत जोडून द्यायचे आहे आणि सबमिट करताना त्यांच्याकडनं आपल्याला पोच पावती घ्यायची आहे. माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा फॉर्म भरून सबमिट करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट. एकतीस ऑगस्ट पर्यंत आपण फॉर्म भरून देऊ शकता. अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहेत आपल्याला फॉर्म. हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.